नमस्कार मित्रांनो, N S B digital मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. बांधकाम कामगार भांडी संच मिळवण्यासाठी आपल्याला हमीपत्र द्यावं लागतं. हे बघा, हे हमीपत्र आहे. याच्यामध्ये काय काय ले द्यायचं आहे बघा. मी खाली सही करणार लिहून देतो की महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी असून आपला नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा आणि माझ्या कुटुंबात जर व्यक्ती किती व्यक्ती आहेत आणि आणि त्यांची कल्याणकारी मंडळात नोंदणी आहे, त्यांची नावं, त्यांचा नोंदणी क्रमांक, नोंदणी असेल पहिली तर त्यांची पहिली नोंदणी असेल तर त्यांचं नाव, त्यांचा नोंदणी क्रमांक लिहायचा. त्यांचे नियम व अटी पाहूया. मी प्रमाणित करतो की महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात करण्यात येणाऱ्या वस्तुसंच जे तीस नग सुस्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबात कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळाला नाही. म्हणजे आपण या योज अजून आपल्या घरातील व्यक्तीने कोणी लाभ घेतला नाही. त्याचप्रमाणे मला सदरची दुबार वाटप झाले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास वसुलीसाठी माझे कुटुंब जबाबदार राहील. त्याच्यानंतर दिनांक टाकायचा, लिहून देणार, आपलं नाव टाकून द्यायचं, आपला नोंदणी क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकायचा. आणि त्याचबरोबर आपली जी रिसिप्ट पावती, पेमेंट केलेली जी पावती ती त्याला जोडून आपला आधार कार्ड जोडून कामगाराच्या कार्यालयात जाऊन तिथं आपला फॉर्म सबमिट करायचा. सात दिवसाच्या आत आपल्याला भांडी संच मिळतो. धन्यवाद मित्रांनो, असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.